एखादा घटक पक्ष आज या ठिकाणी उमेदवारीचा दावा करतायत, तुम्हाला या ठिकाणी उमेदवारी मागायचा अधिकारच नाही. मग आता महायुतीचं तिकीट मागायला सुद्धा इथं या ठिकाणी मी जिल्हा प्रमुख म्हणतो म्हणून बोलतो की तुम्हाला सुद्धा या ठिकाणी शरम वाटायला पाहिजे का महायुतीचं तिकीट आम्हाला मिळणार म्हणून. आणि म्हणून मी या ठिकाणी काळजी.
कोणीतरी मध्ये म्हटलंय की तिकीट मागायला लाज वाटली पाहिजे. मी त्यांना सांगतो, तुम्हाला हे बोलायला लाज वाटली पाहिजे. आम्ही एका पक्षाचे जबाबदार कार्यकर्ते आहोत. आमचा पक्ष राज्याच्या कार्यकर्त्याच्या त्या सत्तेमध्ये आहे आणि आमचा तो नैतिक अधिकार आहे, जो अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्हाला दिलेला आहे. निवडणूक लढण्याचा अधिकार घटनेने आम्हाला दिला आहे, त्यामुळे तिकीट मागण्याचा आमचा अधिकार आहे. आणि नुसता अधिकार नाही तर ते बोललेत लाज वाटणारे. निवडणूक जाहीर झाल्यानंतर तुमची तिकीट कापली जाईल तेव्हा तोंड दाखवायला तुम्हाला जागा उरणार नाही, हे लक्षात ठेवा.
घटक पक्षाला उमेदवारी मागायला लाज वाटली पाहिजे. भाईंनी सांगितलं लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये घटक पक्ष असो किंवा एखादा मतदार असू द्या, त्याला लोकशाहीच्या माध्यमातून निवडणूक लढवण्याचा पूर्ण अधिकार असतो. आणि आमचा rashtravadi congress पार्टी ही नंबर एकचा पक्ष आहे आणि हा पक्ष, ह्या पक्षामध्ये पंधरा वर्षापासून rashtravadi congress पार्टीचा आमदार या मतदारसंघामध्ये होता आणि खरा अधिकार कोणाचा असेल तर तो आमचा अधिकार आहे. जे बोलतायत त्यांनी आपल्याला स्वतःला तपासून बघणं गरजेचं आहे, कारण त्यांना स्वतःला अजून ग्रामपंचायतीची निवडणूक सुद्धा जिंकता आलेली नाही कधी, त्यांनी कुठलीच निवडणूक आजपर्यंत जिंकलेली नाही, ते फक्त पोपटपंची करतायत. पण ठीक आहे, जे बोलले ते बोलले, त्यांची क्यू करण्यासारखी गोष्ट आहे. काही दिवसापूर्वी त्यांचं सुद्धा पद काढलं होतं, परत कोणीतरी विनंती केली बाबा इलेक्शन होईपर्यंत तरी राहू द्या, नाही तर माझी पंचायत व्हायला काय व्हायला आहे. पण पुन्हा एकदा त्यांना त्या पदावर बसवण्याचं काम केलंय. त्यांनीच आपल्याला सांगायचं का इलेक्शन तिकीट मागण्याला तुम्हाला काहीतरी लाज वाटली पाहिजे. अरे लाज कुणाची काढायची असते, ठीक आहे चला चालायचंच. <laughs> जास्त बोललं बोलत गेलो तर व्हावं होते मग बरोबर ना, कारण आपण बघतो त्यांना जी आता भीती वाटायला लागली, त्यांच्या पायाखालची वाळू आता मला वाटतं सरकले का आता आम्हाला नक्की उमेदवारी मिळते की नाही, आम्ही सिटिंग आमदार आहेत, ही उमेदवारी आम्हाला मिळेल का, हा प्रश्न त्यांना त्यांना भेडसावत असेल. जर हा प्रश्न त्यांना भेडसावत नसता तर त्यांनी हा विषय काढलाच नसता. त्यांना जर शाश्वती असती त्यांनी असं बोलायला पाहिजे होतं, नाही नाही आम्ही mahayutiमध्ये आहेत, आम्हाला mahayutiमध्ये उमेदवारी मिळेल आणि आम्ही आम्ही सर्वांना घेऊन पुढे जाऊ. परंतु त्यांची तसं बोलण्याची दानत नाही.